मी मन्मथ बसवण्ण स्वामी बाबळगावकर, रिटायर पोलीस उपनिरीक्षक, लातूर, मुख्य संघटक जंगम ग्रुप लातूर, वधूवर 99235 96378. एकूण महाराष्ट्रात माझे विभागवाईज 8 ग्रुप आहेत वधूवरचे. मी गेली 35 वर्ष वधूवरचं काम करतो आणि 2019पासून आज पावितो 260 मुलामुलींचे विवाह माझ्या ग्रुपच्या माध्यमातून एंगेजमेंट होऊन लग्न लागलेले आहेत. आजचा विषय म्हणजे सध्याचा काळ खूप बदलत चाललेला आहे. मुलीकडं लक्ष देणं फार गरजेचं आहे. विशेषतः आठवीपासून पुढे शिकत असताना आईवडिलांनी मुलीला शाळेत नेऊन सोडावे किंवा शाळेतून सुटायच्या टायमिंगमध्ये वडिलांनी किंवा आईने मुलीला परत घेऊन यावे. आणि दहावीपासून मुलाला देखील, कारण तेवढीच जबाबदारी जेवढी मुलीची सांभाळण्याची जबाबदारी आहे, जर मुलगा आपला हाताबाहेर जाऊ नये, वाईट वळणाला लागू नये, इतर मित्रासोबत जाऊन टवाळखोर करून वाईट मार्गाने बरबाद होऊ नये, दारूच्या पार्ट्या करू नये, धाब्यावर जाऊ नये आणि इतर मुलीची छेडछाड करून त्याच्यावर गुन्हा दाखल होऊन तो बरबाद होऊ नये असे जर वाटत असेल, जेवढी मुलीला दक्षता घेता तेवढीच मुलाची देखील आईवडिलांनी सध्याच्या काळात घेणे गरजेचे आहे. मित्र मित्र जमतात, एकत्र येतात आणि ही माझं कॅन्डिडेट आहे, ती माझे कॅन्डिडेट आहे असं म्हणून मुलीवाच्या मागं लागतात आणि मुलीवांना त्रास देतात. माझी एकच विनंती आहे मुलीवांना, आठवीपासून आपण जाताना शाळेत आईवडील शाळेत सोडू शकत नाहीत, खाजगी नोकरी करतात आणि आई किंवा वडील आपल्याला सोडायला येत नसेल तर ग्रुपनं शाळेत जायचं. मुली मुली एकटं शाळेला रस्त्याने जायचं नाही. सायकलीवर जात असेल तर 2-3 मुली मिळून जायचं. जर एखादा मुलगा तुम्हाला वाटेत जर छेडला तर त्याची गपचीप शिकायत प्रिन्सिपलला करा आणि प्रिन्सिपलला विनंती करा की ह्या ह्या नावाचा आहे, हा वर्गात शिकत असलेला मुलगा किंवा त्याचं नाव, गाव किंवा वर्ग कोणत्या वर्गात माहीत नसेल तर एक मुलगा माझ्या शाळा सुटली की मागं लागतो आणि आपण पोलिसांना कळवून माझ्यावर वॉच करायला सांगा. कारण आजकाल मुली जर मुलं पाठीशी लागत असेल तर त्याला सायकलवरून उतरून हातात चप्पल घेऊन, फार क्वचित मुली त्याला चप्पल दाखवू शकतात किंवा शिव्या देऊ शकतात किंवा बोलावून घेऊन कानसुलीत लगावू शकतात. फार अशा कमी मुली आहेत जे नाजूक मुली आहेत, जे असं रस्त्यात धिंगाणा करू शकत नाहीत, आपलीच इज्जत जाते अशी इज्जतीला भेतात. तर असं करा की जेणेकरून तुमची बेइज्जती बी नाही व्हायला पाहिजे आणि तुमची हॅरासमेंट बी नाही व्हायला पाहिजे आणि तुम्हाला तो मुलगा छेडणार बी नाही. प्राचार्य, हेडमास्तर यांना एकट्यांना गुपित भेटा. हा माझा व्हिडिओ सगळ्यांनी जपून ठेवावा, हा फार गरजेचा आहे. गुपित प्राचार्याला किंवा हेडमास्तरला भेटायचं, शिकायत करायची. मी शाळेतून घरी चालले, सायकलीवर असो किंवा चलत जात असाल किंवा ऑटोनं पुन्हा बसून जात असाल, तर हा मुलगा क्रॉस करतो, कट मारतो, इशारा करतो, डोळा मारतो. तर अशा पद्धतीनं जर तुम्ही हेडमास्तर किंवा प्राचार्याला जर कळवलं आणि सिव्हिल ड्रेस तुम्हाला पोलीस स्टेशनला जर फोन केले प्राचार्य किंवा हेडमास्तरनी, तर सिव्हिल ड्रेसवर पोलीस देतात तुमच्यावर वॉच ठेवायला. आणि मग ते सिव्हिल ड्रेसवर पोलीस स्टेशनचे लोक आले की तुमच्या मागं मागं तुम्हाला मुलीला बोलावून घेतात, मुलीला दाखवतात शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये. मग तुम्ही जसं बाहेर पडला आणि तुमच्या मागं छेडायला सुरुवात केली की लगेच त्याला ताब्यात घेतात, त्याची चांगली कस्टडी काढतात, रस्त्यावरच सगळ्या मुलींच्या किंवा मुलांच्या देखता धुलाई करतात, परत शाळा पोलीस स्टेशनला घेऊन जातात आणि त्याला चांगला हिसका दाखवतात, त्याच्या आईवडिलाला बोलावून घेतात. तुम्ही ह्याच्यासोबत तुमचा जर मुलगा बिघडवायचा नसेल, पुढे शिक्षण भावी जीवनात होऊ द्यायचं असेल, मुलगा गुंड होऊ द्यायचा नसेल, तर तुम्ही आत्ताच मुलाला एकतर शाळा बंद करा, नसता तुमचं भवितव्य फार धोक्यात आहे. तुम्ही मुलाला रोज सोडायला जावा आणि मुलाला सोडायला या. का मुलगाच मुलीच्या मागं लागत नसेल तर मुलगी पटायचा विषयच नाही ना, किंवा फ्रेंड होण्याचा प्रश्नच नाही. तर मग जेवढी मुलीची आईवडिलाची जबाबदारी आहे, एकट्या मुलीला दोष देऊन चालणार नाही, तेवढीच मुलाच्या आईवडिलाची देखील जबाबदारी आहे. हॅरॅसमेंट करून किंवा मुलाची बदनामी किंवा मुलावर केस होईपर्यंत वाट बघायची गरज नाही. मुलगा 9वीला 10वीला गेला की आईनं, वडील जर नोकरीला असतील तर आईनं त्या शाळेत नेऊन सोडायचं आणि शाळा सुटायच्या टायमाला घरी घेऊन यायचं. पैसे खर्च होऊ द्या, जीवन लाईफ चांगलं होणं महत्त्वाचं आहे, पैशाकडे बघू नका. जर मोलमजुरी करणारे असतील आईवडील वडील तर आईनं जायचं त्या टायमामध्ये, शाळेतून घरी यायच्या टायमात जायचं. शाळेत जातानाची गरज नाही. एक टाईम कवा कवा शाळेतून घरी येताना, कवा शाळेत जाताना सोबत जायचं. असं करून मुलाला आणि मुलीला दोघांना बी लक्ष ठेवण्याची सध्याची काळाची गरज आहे. तसं तर म्हणतो, मुलींनी शाळेत जाताना व्यवस्थित जायला पाहिजे, कुणाकडं बघितलं नाही पाहिजे, हसलं नाही पाहिजे. शाळेतून घरी व्यवस्थित आलं पाहिजे, घरून शाळेत व्यवस्थित गेलं पाहिजे. मुलगी हसली की फसली, मग मुलगा तुमच्या पाठीशी लागला मग समजायचं. मग तसं तर ट्युशन एरियामध्ये पोलीस राहतात, पण तुम्हीच काही सांगत नाही, गपचीप हसता. मग त्यानं तुमचं हसलं की ज्याच्याकडं बघितलं हसलं की मग ती झाला फ्रेंड. ती बी त्याला बी पोरवाला वया वयात तसलंच पाहिजे असते. येते चिटकते, मग चला चहा घेऊ म्हणते. मग चहा घ्यायला गेले की मग हळूहळू मैत्री होते, फ्रेंड होते. मग पुन्हा दहावी कसं तरी निघते कशी बशी आणि मग पुढील शिक्षण गेलं मातीत चुलीत. त्या वयात कळत नाही, जातात निघून, पळून जातात किंवा दहावीत होते किंवा 11वीत होते किंवा 12वीत होते. मग आपले लेकरं ज्यावेळेस आपली मुलगी जाती फिरती, कपडे घालती, कंगवा चरती, ही आईला सगळं लक्षात येते मुलीचे नाटकं. तिला मोबाईल तर देऊच नका आणि जर दिला तर तिनं झोपल्यावर तिचे मोबाईलची चॅटिंग बघा. तसेच मुलाच्या बी आईवडिलांनी लक्ष दिलं पाहिजे की आपला मुलगा जातो का, व्यवस्थित येतो का, हॉटेलमध्ये बसा गपचीप, मुलगा कशा पद्धतीने टवळाखोर करतो, ही सगळी आता काळाची गरज आहे. मग पुन्हा पळून मुलगा गेला की रडायचं पडायचं, आमचा बाळ्या कुठे गेला की म्हणायचं, आईनं म्हणायची माझी पिंकी कुठे गेली की, माझी मुन्नी कुठे गेली की, माझी प्रिया कुठे गेली की. अहो तुमची प्रिया लय मोठं प्यार करते आता. मग काय करता, तुम्हाला सांगत बी नाही, लग्न केल्यावर फोन करून सांगते दुसऱ्याच्या मोबाईलवरून, आता आमचं सगळं झालेलं आहे आणि आम्हाला हुडकू नका. जर 18 वर्षाची असं असेल तर 18 वर्ष होईपर्यंत सांगत बी नाहीत. मग तुम्ही पोलीस स्टेशनला मिशिंग देता की आमची पोरगी शाळेतून घरी आली नाही, गायब झाली नाही, आमचा मुलगा शाळेत गेला, शाळेतून घरी आला नाही. मग ही वेळ येऊ देऊ नका, वेळीच काळजी घ्या आणि वेळोवेळी तुम्ही लक्ष द्या. सध्या फार काळाची गरज आहे, वातावरण बिघडत चाललेलं आहे. पुन्हा रडून पडून माझी मुलगी तशी नव्हती, माझा बबल्या तसा नव्हता, काय उपयोग नाही. लक्ष देणे दहावीच्या नंतर तर कमीत कमी दहावीच्या नंतर, आठवी नववी चालते, थोडं टावळाखोर होतो, पण दहावीपासून पुढे फारच लक्ष द्यावं लागते.
ही सगळी आईला, मुलाचे बी नाटकं आणि मुलीची बी नाटकं आईला लवकर कळतात. मग वडिलांनी आपल्या मुलाचा त्यानं झोपल्यावर त्याचा मोबाईल काय चॅटिंग केले, कुणाला मेसेज काय पाठवला, हे बघितलं पाहिजे. बस, आता ह्या मुलीच्या बाबतीत संस्कार कसे शिकवायचे किंवा तिला लाईन कसे लावायचे किंवा आपला घरावर वाईट संकट येणार नाही, मुलावर असो मुलीवर असो, तेवढेच जबाबदार आहेत. मुलीला दोष देऊन उपयोग नाही, मुलाला बी दोष तेवढा देणं बरोबर नाही. दोघंही तेवढेच कारणीभूत आहेत. पहिली जबाबदारी मुलीची आहे. मुलीनं जर मुलाकडं बघून नाही हसली तर मुलाची काय हिंमत आहे चल चहा प्यायला म्हणायची. मग बघा, हे लक्षात ठेवा आणि वेळोवेळी आपण आपल्या मुलाकडं मुलीकडं लक्ष द्यायची गरज आहे. माझा व्हिडिओ हा आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इतर ग्रुपवर पाठवा. शिवशरणार्थ, शिवशरणार्थ, शिवशरणार्थ.